नमस्कार. हरी भजनात, हरी भजनात मन झाले दंग, भेटीसाठी आले पांडुरंग, हो भेटीसाठी आले पांडुरंग. हरी भजनात, हरी भजनात मन झाले दंग, भेटीसाठी आले पांडुरंग, भेटीसाठी आले पांडुरंग. भेट झाली, भेट झाली सख्या सज्जनाची, पंढरीच्या त्या पांडुरंगाची, पंढरीच्या त्या पांडुरंगाची. दरबार पाहताची, दरबार पाहताची मन झाले दंग, भेटीसाठी आले पांडुरंग, भेटीसाठी आले पांडुरंग. हरी भजनात, हरी भजनात मन झाले दंग, भेटीसाठी आले पांडुरंग, हो भेटीसाठी आले पांडुरंग. सावळी मूर्ती, सावळी मूर्ती मनामध्ये बसली, आज डोळ्याने पंढरी पाहिली, आज डोळ्याने पंढरी पाहिली. मूर्ती पाहताची, मूर्ती पाहताची मन झाले दंग, मूर्ती पाहताची मन झाले दंग, भेटीसाठी आले पांडुरंग, हो भेटीसाठी आले पांडुरंग. हरी भजनात, हरी भजनात मन झाले दंग, भेटीसाठी आले पांडुरंग, हो भेटीसाठी आले पांडुरंग. पंढरपुरात, पंढरपुरात नांदे गोविंद, त्याच्या स्वरूपाचा सारा आनंद, हो त्याच्या स्वरूपाचा सारा आनंद. देव पाहिला, देव पाहिला मी आज अंग संग, देव पाहिला मी आज अंग संग, हो भेटीसाठी आले पांडुरंग, हो भेटीसाठी आले पांडुरंग. हरी भजनात, हरी भजनात मन झाले दंग, भेटीसाठी आले पांडुरंग, हो भेटीसाठी आले पांडुरंग, भेटीसाठी आले पांडुरंग, हो भेटीसाठी आले पांडुरंग.